हॅलो फ्रेंड्स, मी प्रीती पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर गावचं सकाळचंही सुंदर असं वातावरण आणि आजच्या दिवसाची ही सुंदर अशी सुरुवात झाली. तर आज देखील थोडंसं मी लवकर उठलेले आहे व हा व्हिडिओ मी आमच्या टेरेसवरून कॅप्चर करत आहे. तर सकाळी सकाळी छान असा उगवता सूर्य, तसेच पक्ष्यांची किलबिल, हे पडलेलं कोवळं ऊन, तसंच शांत सुंदर तसंच थंड असलेले हे वातावरण आणि त्याचबरोबर मनाला भिडणारी ही सुंदर अशी गावाकडची सकाळ बघून म्हटलं, चला तर मग गावाकडच्या या सुंदर क्षणांना तुमच्यासोबत देखील शेअर करूयात. आणि म्हणूनच गावाकडचा हा छोटासा ब्लॉग मी आज शूट करत आहे. तर इकडे पहा तुम्ही, शिवची अशी मस्ती चालू आहे आणि सकाळ सकाळ पप्पा मला पेपरमधील न्यूज सांगत आहेत. तर असा हा सकाळचा निवांतपणा आपल्याला गावाकडेच पाहायला भेटेल, कारण गावाकडे सगळेच लवकर उठतात. आणि इकडे पहा, मम्मीनी ताजी ताजी फ्रेश अशी भाजी देखील विकत घेतली आहे, जी की आत्ताच दारावरती विकायला आली होती. ओवीची देखील मस्त अशी झोप झाली आणि गावी आल्यापासून ओवी देखील आमच्यासोबत लवकरच उठत आहे.
निघाली. गुड मॉर्निंग कर ना बाळा ओवी.
तर सकाळी मस्त फ्रेश झाल्यानंतर आमच्या इकडे कामाला देखील सुरुवात झालेली आहे. ही पहा, मम्मीची इकडे देवपूजा देखील करून झालेली आहे. आणि गावाकडचं हे आमचं देवघर पहा किती छान आहे, जे आम्ही ग्रेनाईटमध्येच किचन वट्ट्याच्या साईडलाच बनवून घेतलेलं होतं. आणि इकडे ही अशी भाज्यांची तयारी माझी झालेली आहे. मी पटापट आता सर्व भाज्या वगैरे इकडे आवरून घेणार आहे, कारण आजचा दिवसभराचा प्लॅन देखील ठरलेला आहे, जो तुम्हाला पुढे ब्लॉगमध्ये मी सांगणारच आहे. तर तुम्हाला तर माहीतच आहे की आत्ताच आमच्या गावची यात्रा पूर्ण झालेली आहे आणि ते सगळे ब्लॉग देखील मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. आणि आमच्या गावच्या यात्रेसाठीच आम्ही गावी देखील आलो होतो, पण आहोंच्या एका फ्रेंडचं लग्न असल्यामुळे आम्ही अजून काही दिवस गावीच थांबत आहोत. आणि आजचा प्लॅन असा आहे की आम्ही जात आहोत आमच्या गावी, आमच्या शेतामध्ये. म्हणजेच आमचं जे प्रॉपर गाव आहे ते ह्या गावापासून 7 ते 8 किलोमीटर अंतरावर आहे. पण आमच्या पप्पांना म्हणजेच माझ्या सासऱ्यांना या गावामध्ये नोकरी असल्याकारणाने ते इथंच सेटल झाले. तर आमच्या शेतामध्ये एक मंदिर आहे, जिथे दरवर्षी भंडारा असतो. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील काही दिवसांपूर्वीच भंडारा तिथे झालेला आहे, पण ॲक्च्युली तेव्हा आम्ही पुण्यात असल्यामुळे येऊ नाही शकलो. म्हणूनच ओवीला देखील पाया पडण्यासाठी घेऊन जायचं आहे. आणि हे पहा, इकडे मम्मीची शॉपिंग चालू आहे.
म्हणताय?
230ला.
तो टप भांड्याचा आहे का? ते कशासाठी कपडे ठेवायला?
कपडे
धुतलेले कपडे
धुतलेले ठेवते, घड्या करून ठेवते.
ठीक आहे. आणि ती जाळीचं ही बकेट
तर इकडे स्वयंपाक वगैरे सगळं आवरून झालेलं आहे. ओवीचे पप्पा देखील झोपेतून उठलेले आहेत आणि त्यांच्यासाठी असा गरमागरम इकडे चहा बनवायला चालू आहे.
ओवी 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 चुप का बाळा, जा तिकडे जा.
तर इथे मी ताज्या कैऱ्यांची चटणी बनवत आहे, कारण जेवण वगैरे करून हे सगळं आवरून आम्ही शेतात जायला निघणार आहोत.
हॅलो फ्रेंड्स, आम्ही जातो आमच्या शेतामध्ये. I know आता थोडंसं ऊन जास्त आहे,
पण पोहोचायला देखील थोडासा वेळ लागणार आहे आणि तोपर्यंत ऊन देखील कमी होईल.
जाईपर्यंत ऊन कमी होईल मम्मी. होय हो, मम्मी म्हणतायत छत्री घ्यायची का? जाईपर्यंत ऊन कमी होईल. भूल जायचं जायचं भूल गाडीत बसून जायचं.
Please select the parking mode the system.
कुठं जायचं? टोपी नको आता गाडी.
तर आम्ही आता आमच्या गावाकडल्या शेतामध्ये जाण्यासाठी निघलेलो आहोत आणि तुम्ही पाहू शकता वातावरणामध्ये देखील चेंज झालेला दिसून येतोय आणि ऊन देखील कमी झालेलं आहे. तर हा पहा आमच्या गावाकडचा हा रस्ता व त्यासोबतचाच हा सुंदर निसर्ग. गावाकडचे रस्ते जनरली हे असेच वळणावळणाचे लहान असतात, पण तरीसुद्धा आजूबाजूच्या या परिसरामुळे हे सगळंच अगदी छान दिसत आहे.
बाय दीदी, बाय बाय. ओवी कशी मारते त्याला. माझी शोना यायचं फुले फुले यायचं.
तर जस्ट आम्ही आता इथे पोहोचलेलो आहोत आणि इथेच मागे गाडी रोडला पार्क करून आम्ही आता खाली मंदिराकडे आमच्या शेतातून जात आहोत. आणि तुम्ही पाहू शकता आता शेतामध्ये सगळी पिके वगैरे निघलेली आहेत आणि समोर तुम्हाला जे हे दिसत आहे तेच हे मंदिर आहे जिथे आपल्याला जायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे मी तुम्हाला म्हटलं होतं की वातावरणामध्ये चेंज होताना दिसत आहे. तर खूप वारा असं सुटलेला आहे व काही वेळातच असं वाटते की पाऊस वगैरे पण येणार आहे.
तर हेच ते मंदिर आहे जिथे दरवर्षी भंडारा असतो आणि हे मंदिर ब्रह्मनाथाचं आहे. इथेच आम्हाला ओवीला दर्शनासाठी देखील आणायचं होतं. तर पावसाचं वातावरण झालं असल्यामुळे आम्ही पटापट पूजा वगैरे सगळी आवरून घेतली आणि आम्ही इथून निघालो.
घोड्यावर बसून त्या विहिरीवर जातो.
ती त्या कोपऱ्यावरची का?
आंघोळ करून परत.
तर हे पहा किती मोठं आंब्याचं झाड आहे आणि हे झाड आमच्या पप्पांच्या आजोबांनी त्यांच्या काळामध्ये लावली होती. पप्पा असं सांगतायत की त्यावेळेस त्यांनी 40 ते 50 झाडे इथे लावलेली होती, ज्यातली काही झाडे अजून देखील आहेत व त्याचे आंबे देखील आम्ही खातोय.
पप्पा एवढा पिवळा दिसतोय आंबा, पाड लागला असेल ना का नाही? का आंबाच असा आहे? तसं नाही, बघा ना येलो दिसतोय.
वर वर थोडा खाऊन.
पप्पा, एवढे खाली फंटे कसे आहेत त्याचे? का वाकलेत?
तर नाही ती.
बघा ना कशी खातीये. ओवीला काय ते बघा, ती जीभ कशी खाते. काढू लागते. हे बघा, आमच्या मम्मी कशा भांडतात मला. पप्पा, हे बघ, माझी सासू कशी भांडते मला, म्हणते नुसतंच काय आंबा खायला लागले, काढू लागले.
तर हे पहा, इकडे मम्मी आणि मी काही आंबे जे हाताला येत आहेत ते आम्ही इकडे काढून घेत आहोत, कारण आम्हाला लोणचं घालायचं आहे. तर आम्ही इथून काही आंबे घेतले आणि इथून आता आम्ही दुसऱ्या शेतामध्ये जात आहोत, जिथे आम्ही लॉकडाऊनमध्ये काही झाडे देखील लावलेली आहेत आणि त्या झाडांना देखील आंबे आलेले आहेत. तर पहा किती मोठी मोठी अशी झाडं झालेली आहेत आणि ही सर्व झाडे आम्ही लॉकडाऊनमध्ये लावलेली आहेत आणि यामधील काही झाडांना लास्ट इयरपासून फळे देखील येत आहेत.
हे बघा, आम्ही हे लॉकडाऊन मध्ये लावलेले झाडे. 4 वर्ष झाले ना हो? का 3 वर्ष? 4 वर्ष झाले ना, सेकंड लॉकडाऊन मध्ये लावले होते ना. तर आणि ह्याला आंबे आले, तर मागच्या वर्षी पण आले होते, आम्ही खाल्ले होते ते आंबे. हा हापूस, हापूस आणि हा केशर ना,
ही केशर, ती हापूस.
हा हापूस आहे. खावा ना तुम्ही, मला नकोय. हं?
तर हे पहा, शिवचं आणि ओवीचं इकडे मस्त खेळणं चालू आहे. ओवी कशी माती खेळते इकडे आणि उन्हाळा असल्या कारणाने सगळी शेती अशी ओसाड आहे आणि हेच रिझन आहे की यामुळेच मला उन्हाळा नाही आवडत. त्यामुळे उन्हाळा असला तरी मी पहिल्या पावसाची नेहमीच वाट पाहत असते.
चालू असेल की पाणी. हा, पाणी चालू आहे ना मम्मी इथं. जास्त पाण्याने पण काय होत नाही ना त्याला.
तर इकडे मम्मीचं आणि आहोंचं प्रत्येक झाडाला पाणी जातंय का नाही प्रॉपर ते पाहायला चालू आहे. आणि यामुळेच गावी आल्यानंतर आम्ही एकतरी चक्कर शेतामध्ये मारतोच, कारण आहोंनी मेहनतीने लावलेली ही झाडं त्यांना पाहायची असतात की ती केवढी आलेत, त्यांना व्यवस्थित पाणी आहे की नाही.
कोणता आहे तो? हापूस नाही ना?
तर संपूर्ण शेतामध्ये अशी भरपूर झाडे आम्ही लावलेली आहेत जी वेगवेगळ्या फळांची आहेत. आणि इकडे आमच्या शेतामध्ये तुती देखील लावलेली आहे आणि त्याला देखील पाणी चालू आहे, त्याला देखील पालवी फुटायला सुरुवात झालेली आहे. आणि आता काही वेळ इथे स्पेंड करून आम्ही देखील आता घरी जायला निघणार आहोत. चला तर मग हा ब्लॉग मी आता इथंच थांबवते. भेटूयात पुन्हा एकदा अशाच एका नवीन ब्लॉग सोबत. तोपर्यंत बाय.